खामगाव शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी नांदुरा रस्त्यावर पेट्रोलिंग करत असताना त्यांच्या स्टेट बँक एडीबी शाखेसमोर दोन इसम दुचाकीवर बसून संशयास्पद हालचाली करताना दिसून आले. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता ते बाहेर राज्यातील अट्टर चोर असल्याची माहिती समोर आली. त्यांनी आपली नावे पप्पूराम अर्जुनलाल जाट आणि राजू बालू जाट, दोघेही राहणार भिलवाडा, राजस्थान येथे असल्याची माहिती सांगितली. हे दोघे बनावट सोने विक्री करून लोकांची फसवणूक करणारे आणि ए टी एम कार्डचे हेराफेरी करणारे अट्टल चोर असून त्यांच्या विरोधात गुजरात आणि राजस्थानमधील पोस्टेमध्ये चोरी आणि फसवणुकीचे विविध गुन्हे दाखल आहेत. तर या दोघांनी अकोला येथे एका इसमाची चाळीस हजारांची फसवणूक केल्याचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. पोलिसांनी दोघांना अटक करून त्यांच्याजवळून नगदी नव्वद हजार, सोन्या चांदीचे दागिने आणि दुचाकीसह एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांपासून नागरिकांनी सावध राहावं असं आवाहनही यावेळी करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक Vishwa Pansare, A S P Ashok Thorat, S D P O Vinod Thakare यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या आदेशान्वये A P I Bhagwat Mulik, police head constable Gajanan Borse, police Naik Sagar Bhagat, police constable Ravindra Kannar, police constable Ganesh Kolhe, police constable Rahul Tharkar, Amardeep Singh Thakur, Ankush Gurudev यांनी केली आहे.
नेहमीप्रमाणे आमचे डी बी पथकाचे प्रमुख ए पी I Mulik, त्यांच्यासोबत असलेले हेड कॉन्स्टेबल बोरसे, भगत, गांगुर्डे, त्याच्यानंतर थारकर, कन्नर असे आमचं पथक नेहमीप्रमाणे आणि कोल्हे हे नेहमीप्रमाणे बँकेच्या परिसरात बाहेर राज्यातील ज्या टोळ्या येऊन लोकांची फसवणूक करतात किंवा पैसे चोरून नेतात असे प्रकार करतात, त्याचा पाठपुरावा करत असतात, नेहमी त्यांचा पाठलाग करत असतात. तर काल त्या अनुषंगाने आमचे लोक एस बी आय बँकेमध्ये वॉच ठेवून होते. त्या दरम्यान त्यांना दोन संशयित इसम मिळून आले. तिथे ते संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांनी त्यांना हटकलं आणि ते ते तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा आमच्या डी बी पथकाने त्यांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांना विचारपूस केली, तेव्हा त्यांनी त्यांचे नावं बनावं सांगितले. त्याच्यानंतर त्यांना थोड्या वेळात विश्वासात घेऊन विचारपूस केला असता त्यांनी त्यांचे नावं पप्पूराम अर्जुनलाल जाट, राहणार राजस्थान जयपूर आहे, हा भिलवाड्याचा आहे. दुसरा राजू बालू जाट, बिडका खेडा भिलवाडा इथले दिसून आले. तर ते त्यांच्याजवळ त्यांच्या अंगझडतीमध्ये आम्हाला बनावट ए टी एम कार्ड मिळाले दहा. त्याच्यानंतर त्यांच्याजवळ सोन्या चांदीचे दागिने मिळाले आणि नगदी नव्वद हजार रुपये पण मिळाले. तेव्हा त्यांची सखोल चौकशी केली आम्ही. सखोल चौकशी केली असता त्याच्यामधला जो आहे पप्पू अर्जुनलाल जाट याच्यावर सात ते आठ प्रकारचे MAHARASHTRA त आणि इतर राज्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि ते बनावट A T M A T M अदलाबदली करून किंवा लोकांचे पैसे घेऊन लोकांना नकली सोनं देऊन फसवणूक करण्याचा प्रयत्न करणारे गुन्हेगार आहेत. त्यांना कालच्या काल पकडल्याने काय झालं आहे, आपल्याकडे एक मोठा गुन्हा होण्यापासून वाचलेला आहे आणि हे गुन्हेगार निष्पन्न झालेले आहेत. तर आमच्या डी बी पथकाने ही कारवाई केली. त्यांच्याजवळून एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयाचा सोन्या चांदीचे दागिने, नगदी व मोटरसायकलसहित मुद्देमाल आमच्या डी बी पथकाने जप्त केलेला आहे.
N T V news Marathi, Buldhana.